शुभ दुपार मंडळीनं. आता दुपारचे वाजलेले आहेत 3 आणि आज अगदी दुपारीच मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण सकाळी सकाळी गेले होते खालच्या शेतामध्ये आणि खालच्या शेतामध्ये काढायचा राहिला होता लसूण मैत्रिणीनं. तर काल परवाच एक वाफा काढला आणि आता राहिलेला आज सकाळी सकाळी काढला. तर चला त्याच्या पण आता दुपारी जुड्या बांधून घ्यावा लागणार आहे. आणि इथं आपल्याला दिसत आहे एक पारिजातकचं झाड मैत्रिणी आमचं. तर हे बघा पारिजातकचं झाड, आता छोटं त्याला पानं आलेली छोटी छोटीशी, कारण खूप साऱ्या याच्या फांद्या आहे ना मैत्रीण अशा डफाळल्या होत्या इकडून तिकडे, जास्त फांद्या झाल्या. आणि आता याच्या मागच्या महिन्यात पान गळले व्हायची, सगळे पानं रानूमाळ पडायची. म्हणून म्हटलं चला छाटणी केल्यावर एकदम भारी आपलं झाड असं मस्तपैकी डौलबाज होणार आहे. आणि बघा आता थोडं थोडं कसं पालवी एकदम बारीक बारीक फुटलेली आहे, कारण आता चैत्र महिना चालू आहे आणि या चैत्र महिन्यामध्ये मैत्रीण सगळ्या झाडांना आहे ना अशी सुंदर पालवी फुटती, कारण मागच्या महिन्यात सगळी पानगळ होती, पानं सगळी झडून जातात आणि सुंदर आता अशी पालवी सगळ्या झाडांना फुटलेली आहे मस्तपैकी. बघा पारिजातकाचं झाड आहे. आणि इकडं आपल्या वावरामध्ये दिसत आहे मल्चिंग पसरलेलं मैत्रिणींनो, कारण याच्यामध्ये आता आम्हाला लावायचे आहे टोमॅटो. तर दुपारपर्यंतच आता पांगून गेलं एवढं मल्चिंग गाडून, आता पुढचं राहिलेलं येतील आता उद्या सकाळी किंवा थोड्या ऊन खाली झाल्यावर मैत्रिणींनो. आणि म्हणलं चला आज रामनवमी पण आहे मैत्रिणींनो, तर रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण आमच्याही गावामध्ये आता मंदिर आहे हनुमानचं, तिथं रामनवमीचा उत्सव साजरा होतो दरवर्षी, भजन वगैरे. पण ह्या वर्षी तर काय मैत्रीण मला जायला जमलं नाही, कारण जरा दुसऱ्याही कामांची गडबड होती म्हणून. तर असू द्या, आता मनात असेल तर भाव तर देवा मला कुठेही पाव, काय मंदिरातच गेलं पाहिजे असं नाही आहे मैत्रीण. दरवर्षी मी जातीच आहे, पण ह्या वर्षी टळलेलं आहे. तर सकाळीच भजन वगैरे झालं असणार आहे तिथे. रामनवमीचा रामाच्या जन्मचा कार्यक्रम मस्तपैकी पाळणे वगैरे होतात, मस्त होतो. गेल्या वर्षी मैत्रीण गेले होते, तर तोही व्हिडिओ मी टाकलेला होता, मस्तपैकी कार्यक्रम होतो. पण असू द्या, आता ह्या वर्षी काही मी गेलेली नाही आहे मंदिरामध्ये. तर आपल्या प्रभू रामचंद्रजींचा मैत्रिणीनं भूतकाळ खरंच जर आठवला तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं, असा आपल्या प्रभू रामचंद्रजींचा भूतकाळ आहे. परंतु वर्तमान काळामध्ये आता सध्या खरंच अयोध्येला खूप सुंदर आणि सुरेख मोठं मंदिर झालेलं आहे. तर कधी आपल्या ह्या बाप्पाचं मंदिर बघण्याचा योग येईल तर देव जाणे. आता देवाच्याही मनात असलं तर लवकरच हा योग यावा, कारण अयोध्याचं मंदिर पाहायचं. खूप सुंदर मंदिर बांधलेलं आहे, खूप दिवसाचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे मैत्रिणींनो. तर आजच्या या आपल्या रामनवमीच्या शुभदिनी आपण आपल्या प्रभू रामचंद्रजींना इथूनच नतमस्तक होऊया. आणि अशी रामनवमीचा उत्सव मैत्रीण खूप मोठ्या म्हणजे चांगल्या प्रकारे साजरा झाला असणार आहे आपल्या अयोध्येला देखील. तर चला मला एक छोटंसं आपल्या रामजींवरून थोडंसं एक दोन गाण्याची ओळी मी म्हणणार आहे.
मंदिर बांधल बांधल चांगल, प्रभू रामांची मूर्ती दिसते सुंदर, प्रभू रामांची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे काढो रांगोळी, शरयूमध्ये करो आंघोळी. मंदिरापुढे काढो रांगोळी, शरयूमध्ये करो आंघोळी. मंदिर बांधल बांधल चांगल, प्रभू रामांची मूर्ती दिसते सुंदर. मंदिरापुढे लावली तुळस, प्रभू रामांचा उंच कळस. मंदिरापुढे लावली तुळस, प्रभू रामांचा उंच कळस. मंदिर बांधल बांधल चांगल, प्रभू रामांची मूर्ती दिसते सुंदर, प्रभू रामांची मूर्ती दिसते सुंदर. तर चला मैत्रिणी, मी इथे घेतलेले आहे दही आणि आता मस्तपैकी थंडगार मी ताक बनवून घेणार आहे, कारण बाहेर खूप सारं कडाक्याचं ऊन आणि अशा उन्हामध्ये काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतंय. तर हे बघा, मी थोडीशी जिरेपूड आहे मैत्रिणींनो, तर एवढी जिरेपूड टाकून घेणार आहे आणि थोडीशी हिंग पावडर, अगदी थोडीशी, हे बघा एवढीशी टाकून घेते. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेणार आहे मैत्रिणींनो. तर दही हे घट्ट असतं ना, मग थोडंसं ताक हे पातळ असतं. पाणी ओतून आता ह्या रवीने हलवून घेते आणि मस्त थंडगार अगदी असं छान प्यायला आता ताक बनवणार आहे. तर रवीच्या साहाय्याने असं मी उसळण करून घेणार आहे मैत्रिणींनो. इथे आता आपले ग्लास पण घेतले ते. तर चला, आपल्या आजी बाई ते बसलेले आहेत सावलीमध्ये आंब्याच्या, आणि म्हटलं तुमच्यासाठी छानपैकी आता मी जिरा ताक आणणार आहे. असं उसळण केल्या मैत्रीण बघ किती छान एकदम फेसवरती येतो आणि मस्तपैकी आपलं ताक बनतंय. तर झालं इकडं हलून ताक मस्तपैकी, हे बघ. तर छान असं ताक बनलेलं आहे. चला आता मी ग्लासमध्ये ओतून घेते ताक आणि जाते आपल्या मंडळींना बाहेर घेऊन. तर या मैत्रिणी, तुम्ही देखील थंडगार ताक प्यायला, जिरा ताक बनवलेला आहे आज. तर हे बघा, असे ग्लास भरून घेतले ते ताकाचे. तर चला आपल्या आजीला त्यांना आता घेऊन जायचे आहे ते. आपले मंडळी बसलेले आहेत निवांत सावलीला तिकडं. हे बघा, त्यांच्यासाठी चालले आता ताक घेऊन. इकडं आमच्या आजीबाई पण बसलेले आहेत या आंब्याखाली. तर बाय बाय मैत्रिणी, करते व्हिडिओला तिथे एंड. तर भेटूया आपण नवीन नवीन व्हिडिओसोबत.